सामाजिक कार्यकर्त्या हेमा खोत यांनी घडवले एक हजार आठशे महिलांना मोफत देवदर्शन. हातकणंगले तालुक्यातील खोतवाडी येथील सौ हेमा अमर खोत यांच्या संकल्पनेतून तसेच भाजप युवा मोर्चा अध्यक्ष अमर रामचंद्र खोत यांच्या पुढाकाराने तारदाळ गावातील तब्बल एक हजार आठशे लाडक्या बहिणींसाठी तारदाळ अक्कलकोट पंढरपूर अशी सहल आयोजित करण्यात आली. या उपक्रमाला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. सहलीचा शुभारंभ तारदाळ गावाच्या लोकनियुक्त सरपंच सौ पल्लवी पोवार यांच्या हस्ते लाल परी बसचे पूजन करून नारळ फोडून करण्यात आले. सहलीस निघालेल्या महिलांमध्ये मोठा उत्साह, आनंदाचे वातावरण पाहायला मिळाले. अक्कलकोट येथील स्वामींचे दर्शन तसेच पंढरपूर येथील माऊलीचे दर्शन घेण्याचा योग आल्याने महिलांनी समाधान व्यक्त केले. या संपूर्ण सहलीचे नियोजन ज्योती खोचरे, सुनीता म्हाळुंगे, सुवर्णा पाटील, कोमल पाटील, शारदा पाटील, अमृता आरेकर, पूनम पाटील, ज्योती ढाके, कोमल पोवार व अश्विनी जाधव यांनी अत्यंत शिस्तबद्ध व नियोजनपूर्वक केले. ग्रामीण भागातील महिलांना घराबाहेर पडून एकत्रितपणे आनंद घेण्याची, धार्मिक स्थळांना भेट देण्याची संधी मिळावी हाच या उपक्रमामागील मुख्य उद्देश असल्याचे सौ हेमा खोत व अमर खोत यांनी सांगितले.